हॅलो यूट्यूब फॅमिली, आज निघालो होतो आपण लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी, म्हणजेच राजूर इथं. तर चला मग गणपती बाप्पा मोरया. आपण निघालो होतो आज राजूर इथं. तिथं छान असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि आता सगळीकडेच गणपती महोत्सव सुरू होता सुरू आहे, म्हणून म्हटलं चला आपण पण दर्शन करून येऊया राजूरवरून गणपती बाप्पांचं. तर मग आम्ही आलो राजूर इथं. छान असे सजावटीचे स्टॉल लागले होते सगळीकडं. नंतर आम्ही अगोदर गाडी पार्क केली पार्किंगमध्ये. तिथं गाडी अगोदर पार्किंग करून घेतली. नंतर आलो आम्ही इकडं मंदिराकडं. नंतर घेतला पूजाचं साहित्य घेतलं, हार घेतला, प्रसाद घेतला आणि जे सर्वात जास्त गणपती बाप्पाला आवडतं म्हणजेच हराळ घेतली. आणि अशी पूजाची थाली घेऊन आम्ही निघालो मंदिराकडे. आणि मंदिर तुम्ही बघू शकता किती छान आणि स्वच्छ सगळीकडे त्यांनी केलं होतं. आणि हा मंदिराचा परिसर आणि जे मंदिर आहे ते पूर्ण मार्बल या दगडामध्ये याचं बांधकाम झालं आहे. सर्व मंदिर असं पांढरं शुभ्र असं दिसत होतं. नंतर घेतलं आम्ही इथं नारळ फोडून घेतलं मंदिरात जाण्या अगोदर. आणि नेहमीप्रमाणेच आमचा नारळ देवाच्या देवाला जाया अगोदर आम्हीच इकडं प्रसाद खाऊन घेतो. नंतर आलो वरती. राजूर जालना येथील श्री गणपती बाप्पा देवस्थान आहे. गणपतीच्या महाराष्ट्रातील अडीच शक्तिपीठापैकी एक संपूर्ण शक्तिपीठ मानल्या जाते, जे नवसाला पावणारा आणि जागृत गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. हे पवित्र तीर्थस्थान निसर्गरम्य ठिकाणी वसलेले असून तिथे दर्शनासाठी भक भक्त मोठ्या संख्येने येतात. विशेष अंग अंगारिक चतुर्थीला या मंदिरात वास्तुकला आकर्षक असून हे महाराष्ट्रातील समृद्धी सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक मानल्या जाते. तुम्ही बघू शकता सगळीकडे असा निसर्ग फुलला होता आणि छान तुम्ही मंदिर पण आता बघू शकतात. नंतर आलो आपण इथं गणपतीच्या मंदिरात आलो. आणि तुम्ही मंदिराचं जे बांधकाम, कोरीव काम तुम्ही बघू शकता की छान त्यांनी इथं केलेलं आहे. नंतर गेलो आम्ही इकडं गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ. सर्वांनी आम्ही इथं पूजा वगैरे करून घेतली, दर्शन करून घेतलं.
नंतर आलो आम्ही बाहेर, जे खूप जुनं असं मंदिर आहे इथं महादेवाचं, तिथं पण आम्ही दर्शन केलं. आणि तिथं निवांत असं झोपलेली आपली मांजर बघून मला खूप छान वाटलं. म्हणजे कोणाचं टेन्शन वगैरे न घेता छान अशी त्या गर्दीमध्ये ती छान अशी शांतपणे झोपली होती. नंतर आम्ही गेलो आतमध्ये, तिथं पण आम्ही महादेवाची पूजा वगैरे करून घेतली, दर्शन केलं. आणि तिथं पण गणपती बाप्पाच्या दोन छोट्या छोट्या मूर्त्या होत्या. नंतर आलो आम्ही इकडं बाहेर. हा ओपन स्पेस आहे गणपतीच्या पाठीमागे, तिथं तुम्ही जेवण वगैरे पण करू शकतात. आणि हे राजूर गाव आणि मंदिर तुम्ही बघू शकतात किती छान आहे. जो मंदिरावरचा कळश होता तो पण तुम्ही बघू शकतात. आणि याचं जे बांधकाम केलेलं आहे ते तर खूपच अप्रतिम. आणि नंतर त्यांनी असे झुंबर वगैरे पण लावले होते मंदिरात छानपैकी. सर्वांनी छान असं दर्शन घेतलं शांततेत. नंतर आलो आम्ही इकडं बाहेर आलो दर्शन वगैरे झाल्यानंतर. आणि हा बाहेरचा परिसर, मंदिराचं जे बांधकाम झालेलं आहे ते खरंच खूप छान इथं त्यांनी केलेलं आहे. नंतर निघालो आम्ही आमच्या घराकडे दर्शन वगैरे झाल्यानंतर. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.